jayshreeram. नमस्कार मंडळी, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा राम भक्तांसाठी ऐतिहासिक दिवस असणार आहे. ज्या दिवसाची सर्व रामभक्त वर्षानुवर्षे वाट पाहत होते तो दिवस अखेर येणार आहे, जेव्हा वैदिक परंपरेनुसार रामललाचा अभिषेक अयोध्येतील भव्य राम मंदिरात होणार आहे. जर तुम्ही अयोध्येला जाऊ शकत नसाल तर रामललाच्या अभिषेक दिनी रामललाचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही घरी कोणत्या पद्धतीने त्यांची पूजा करू शकता आणि पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, चला सविस्तर जाणून घेऊया. घरातील मंदिराची स्वच्छता. जानेवारी बावीस रामललाच्या अभिषेक दिनी आपल्या घरातील मंदिराची पूर्णपणे स्वच्छता करा. मंदिरात कोणत्याही प्रकारची धूळ नसावी. आता मंदिरात ठेवलेल्या सर्व मूर्तींना स्नान घालावे. ज्या चित्रे किंवा मूर्ती स्वच्छ कापडाने आंघोळ करता येत नाहीत त्या पुसून घ्या. प्रभू रामाच्या मूर्तीला नीट आंघोळ घालावी किंवा चित्र स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. तसेच मंदिराच्या सभोवतालची जागा पूर्णपणे स्वच्छ करावी. उत्तर आणि पूर्व दिशेमधील भाग ईशान्य कोपरा मानला जातो. घरातील मंदिर या दिशेलाच असावे, त्यामुळे घराच्या ईशान्य कोपऱ्याच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. घरी अशा प्रकारे प्रभू श्रीरामाची पूजा करा. मंदिराची स्वच्छता केल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. आता एका पाटावर लाल कापड पसरवा आणि राम दरबार किंवा भगवान श्रीरामाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. प्रभू रामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रीरामांसमोर हनुमानजींची पूजा करा आणि त्यांना लाल वस्त्र अर्पण करा, कारण असे मानले जाते की हनुमानजींच्या पूजेशिवाय भगवान श्रीरामाचा आशीर्वादही मिळत नाही. प्रथम भगवान रामाच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक करा आणि नंतर पंचामृताने स्नान करा. आता पुन्हा पाण्याने स्नान घालावे. आता प्रभू रामला धूप, दिवा, फुले आणि तिलक अर्पण करा आणि प्रभू रामाच्या नैवेद्यात मिठाई आणि सुका मेवा ठेवा. राम जन्मस्तुतीने प्रभू रामाची पूजा सुरू करा. प्रभू रामाची पूजा करताना तुम्ही रामरक्षा स्तोत्रही पाठ करू शकता. राम स्तोत्र पठण केल्याने प्रभू रामाचा आशीर्वाद नेहमी साधकावर राहतो. प्रभू रामाच्या आरतीने पूजेची सांगता करा. तुम्ही रामचरितमानस देखील पाठ करू शकता किंवा तुमच्या घरी रामायण पठण आयोजित करू शकता. दिवाळीच्या रात्री जसा प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दिवा लावा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.